Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील भोस्ते ते खेड रेल्वे स्टेशन मार्गावरील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. गेली कित्येक दिवस या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तालुका काँग्रेसच्या वतीने वेळोवेळी आंदोलने करत या रस्त्याच्या दुरावस्थेकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. अखेर आज काँग्रेस पक्षाच्या आंदोलनाला यश आले असून या रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता भोस्ते ते खेड रेल्वे स्टेशन असा प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमधून समाधान व्यक्त केले जाते.
रस्ता होतोय, रस्त्यासाठी खूप धडपड केलेली आहे आपण. मागील नऊ कोटी रुपये खर्च करून पण या रस्त्यावरती डांबर काय म्हणतात ना, खडी पण पडली नव्हती आणि आज पुन्हा एकदा हे कार्पेटच्या स्वरूपामध्ये हे काम चालू होतं. इथल्या स्थानिक लोकांना, येणाऱ्या प्रवाशांना आम्ही विनंती करतो की कृपया सहकार्य करा, जेणेकरून हा रस्ता व्यवस्थित होईल. आणि अशाच प्रकारे सहकार्य असेल तर हे पुढचं जे काम टप्प्यात शिल्लक राहिले कोंडोलीपर्यंत तेही आपण काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, एवढी याची ग्वाही देतो.